Auto sequence start in 5, 4, 3, 2, 1.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये तुमच्या आणि माझ्यासाठी, तुम्हाला आणि मला आशीर्वाद देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री आणि तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होत आहे. मी पहिल्यांदा व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करतो, कारण भाऊ सगळ्यांनाच बोलायचं होतं, अनेक लोकांना या ठिकाणी मला पाठिंबा द्यायचा होता, अनेक लोक माझ्या बाबतीमध्ये किंवा अनिल भाऊंच्या पार्टी बाबतीमध्ये काही मतं व्यक्त करणार होते, पण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना बऱ्याच ठिकाणी सभा असल्यामुळं आता मी मनोगत व्यक्त करतोय. परिस्थितीचं भान ठेवून मी आता आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतोय. धनगर समाजाच्या वतीनं दैवत बाळूमामांची मूर्ती आदरणीय शिंदे साहेबांना या ठिकाणी देण्याचा कार्यक्रम चालू आहे.
व्यासपीठावरच्या सर्व नेते मंडळींचं मी या ठिकाणी पहिल्यापासून दिलगिरी व्यक्त केली आहे, कारण अनेक लोकांना या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं होतं, पण आदरणीय साहेबांना लगेच जायचं असल्यामुळं मी फारसा वेळ घेणार नाही. साहेब, या निवडणुकीच्या निमित्तानं या मतदारसंघातल्या सगळ्या गावांच्या मध्ये एकत्रितपणे या समोर बसलेल्या तमाम अनिल भाऊंच्या वरती, आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व अनिल भाऊंचे सहकारी आणि या निवडणुकीच्या निमित्तानं विधानसभेमध्ये शिवसेनेचा आमदार व्हावा या हेतूनं झटणारे सगळं ज्ञात अज्ञात हात या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये या निमित्तानं पोहोचलो. माझी विनंती आहे बाळासाहेब, आता कुणीच बोलू नका. बाळासाहेब, माझी विनंती आहे, एक 5 मिनिटं मी कमी बोलणार आहे, फक्त त्यांना ऐकू द्या ना मी काय बोलतोय. साहेब, या निवडणुकीच्या निमित्तानं ह्या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन आलोय आणि ह्या पक्षाचा आमदार व्हावा, अनिल भाऊंच्या पक्षामध्ये त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य त्यांच्या जागेवरती यावा या हेतून माझ्यासाठी ज्ञात अज्ञात असे अनेक हात जे माझ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी येतात त्यांच्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आज तुम्ही माझ्यासाठी ह्या सर्वांना आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालाय. मी तुमचं पहिल्यांदा सर्वांचं मनापासून या ठिकाणी साहेब स्वागत करतो. साहेब, विधानसभेच्या निवडणुकीला आता मतदानाला अवघे 4-5 दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत, 3 दिवस प्रचाराचे शिल्लक आहेत, पण या मतदारसंघामधलं साहेब एकही असं गाव नाही ज्या गावामध्ये तुमच्या पक्षाचा उमेदवार आणि मी तानाजी पाटील साहेब आणि ह्या माझ्याबरोबर आणि अनिल भाऊंच्या बरोबर गेली 40 वर्ष जी मंडळी काम करतायत ती सगळी मंडळी एकत्रितपणे आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांना भेटलोय. राजकारण असल्यामुळं प्रत्येक म्हणजे आज माझ्या विरोधात काही उमेदवारांनी अर्ज भरलेत, त्या प्रत्येक उमेदवारानं त्यांच्या त्यांच्या भेटीच्या वेळेला फक्त टीका करण्याचं काम केलं. पण साहेब, एकमेव तुमचा उमेदवार आहे. या विधानसभेच्या अख्ख्या प्रचारामध्ये आज तागात मी कुणावरती टीका केलेली नाही. जे काय थोडंफार बोललो असेल ते माझ्यावरती केलेल्या आणि तुमच्यावरती केलेल्या टीकेला उत्तर देण्याचा अगदी शांतपणे प्रयत्न केला होता. पण साहेब, एका गोष्टीचं समाधान आहे, म्हणजे आज सुद्धा आपल्याकडे संस्कृती आहे की शक्यतो गेलेल्या माणसावरती कोण बोलत नाही. पण 8 महिन्यापूर्वी माझे वडील गेले, पण 8 महिन्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतात. अगदी कालपर्यंत काही लोकांनी सांगितलं की या लोकांचा गद्दारांचा इतिहास तुमच्याबरोबर सगळ्यांचा लिहिला जाईल. मी त्यांना एवढंच सांगितलं की मला माहित नाही गद्दारांचा इतिहास लिहिणार आहेत का काय लिहिणार आहेत, पण मला अभिमान असेल ज्या वेळेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबर माझ्या वडिलांचं नाव इतिहासात लिहिलं जाईल त्यावेळेला मला सुहास बाबाला अभिमान असेल त्या गोष्टीचा.
कारण ह्या गोष्टीचा साहेब मी साक्षीदार आहे. तुम्ही केलं, आज कुणीही काय म्हटलं तर तुम्ही केलेला तो उठाव होता आणि त्या उठावामध्ये माझ्या वडिलांनी जो सहभाग केला होता तो सहभाग या समोर बसलेल्या आम माणसांसाठी, या मतदारसंघातल्या जनतेसाठी आणि या जनतेच्या भल्यासाठी केलेला उठाव, त्या उठावामध्ये माझे वडील त्याच्यामध्ये सामील झाले होते आणि निश्चितपणे त्याचा साहेब मला अभिमान आहे. साहेब प्रत्येक वेळेला टीका केली, पण ज्या ज्या वेळेला साहेब आम्ही 2.5 वर्षामध्ये तुमच्याबरोबर या ठिकाणी एकत्रितपणे काम करतोय, ज्या ज्या वेळेला प्रचाराच्या निमित्त आम्ही गावामध्ये गेलोय, साहेब आता राजकारणामध्ये खोटं बोलून चालत नाही. प्रत्येकाकडं मोबाईल आहे. आज माझ्याबरोबर फिरत असताना निवडणूक आयोगाचा कॅमेरा माझ्याबरोबर असतो, माझ्या सोशल मीडिया टीमचा माझ्याबरोबर कॅमेरा असतो आणि लोक ऐकण्यापेक्षा आता रेकॉर्डिंग करण्यामध्ये त्या ठिकाणी लोक अत्यंत व्यस्त असतात. त्यामुळे साहेब खोटं बोलून भाषण करून चालत नाही. अशोक भाऊ, मी ज्या ज्या गावामध्ये प्रचार सभेला गेलोय त्या प्रत्येक गावामध्ये टेंभूच्या पाण्याबरोबर तुमच्या गावामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून काय काम झालंय का, ते काम झालं असेल तर तुम्ही उठून सांगा, असं मी जाहीर सांगायचो. त्या गावचा सरपंच, त्या गावचे प्रमुख नेते मंडळी उठून सांगायचे. एखादं लहान गाव असेल तर तो गावाचा सरपंच सांगायचा, आम्ही 5 कोटी रुपये आम्हाला अनिल भाऊनी दिलेत. कोण म्हणायचं आम्हाला 7 कोटी दिलेत, कोण म्हणायचा 10 कोटी दिलेत, काही काही गावांनी 50 कोटीचा निधी दिला म्हणून प्रत्येक गावामध्ये सांगितलं. त्यामुळे मला असं वाटतं जो तुमच्या बरोबर उठावामध्ये सामील झाल्यानंतर ह्या मतदारसंघाचा पाण्याबरोबर प्रचंड मोठा कायापलट करण्याची जबाबदारी ह्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही सर्वांनी घेतली आणि त्याचा चांगला परिणाम हा मतदारसंघ या ठिकाणी निश्चितपणे बघतोय. मी तुम्हाला एवढंच सांगतो, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्त आज टीका टिप्पणी करत असताना 2004च्या निवडणुकीच्या वेळेला आठवत आहे का बघा, जी लोक आज तुमच्या पुढे मदत मागायला येतात, जी लोक आज तुम्हाला मतदान मागायला येतात, त्या सगळ्या लोकांनी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं होतं, ज्या योजनेचं पाणी आपण पितो, आज शिंदे साहेबांना डाळिंबाचा एवढा मोठा हार घातलाय, हे पिकवण्याचं काम जे शेतकरी करतात त्या शेतकऱ्यांना ह्या टेंभू योजनेचं पाणी देत असताना 2005च्या विधानसभेच्या निवडणुकीला सांगितलं होतं की टेंभू योजना खोटी आहे, अनिल बाबर तुमच्याशी खोटं बोलतायत, हे दिवा स्वप्न आहे, टेंभू नावाचं नदीच नाही. त्याला भाऊ समजावून सांगायचा प्रयत्न करायचे, अरे खरंच आहे, टेंभू नावाची नदी नाही, कृष्णा नदी आहे, त्याला टेंभू त्या गावातून पाणी या ठिकाणी आणायचं आहे. मी ते स्वप्न दाखवले आणि ते पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. पण त्याला पटलं नाही. सलग दोनदा पराभव झाला भाऊ. सलग दोनदा पराभव झाल्यानंतर मी माझ्या वडिलांना म्हटलं होतं की जर हे लोकांना मान्य नसेल, पाणी येणार हा विश्वास नसेल तर आपण थांबूयात, किती दिवस आपण असं राजकारण करणार. पण माझ्या वडिलांनी मला बसवून सांगितलं की ह्या सर्वसामान्य लोकांनी, एका छोट्या गावचा सरपंच होतो, त्या सरपंच पदापासून आमदारकीपर्यंत आणण्यामध्ये ह्या लोकांचा खूप मोठा उपकार माझ्यावरती आहेत आणि त्या उपकारातून उतराई व्हायचं असेल तर ह्या लोकांना मी शब्द दिलाय, ह्या लोकांना मी स्वप्न दाखवले, हे टेंभूचं पाणी दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, सत्ता असो नसो. आणि एकत्रितपणे त्यांनी काम करायचा निर्णय घेतला आणि तुम्ही साहेब सत्तेत आल्यानंतर या योजनेचं काम पूर्णत्वास गेलं. 6वा टप्पा साहेब त्यांनी मांडला, त्या 6व्या टप्प्याला मंजुरी दिली आणि फक्त त्या 6व्या टप्प्यासाठी अनिल भाऊ तुमच्याबरोबर आले होते, तुमच्या उठावामध्ये सामील झाले होते. आज साहेब तुम्ही 1 तारखेला त्या कामाचं भूमिपूजन केलंय, 40% खुदाई साहेब त्या कामाची पूर्ण झाले आणि अनिल भाऊंचा जो शब्द होता तो शब्द पूर्णत्वास जाऊन ह्या मतदारसंघातलं एकही गाव तुमच्या पाण्यापासून वंचित राहत नाही एवढं प्रचंड मोठं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत काम करतोय. आज राजकारणामध्ये विरोध आता शेवटी असा आहे, टीका करण्याशिवाय माझ्या विरोधकांना काही पर्याय नाही. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, तुम्ही सुहास बाबरची सगळी भाषणं ऐका. ज्या ज्या गावामध्ये सुहास बाबर गेला तिथं काय काय काम केले आमच्या गावच्या पार्टीच्या माणसांनी सांगायचा प्रयत्न केलाय. पण आज दुर्दैवाने विरोधकांना ज्या गावात जातील, अगदी आटपाडीला गेले काय काय केले म्हणून सांगायचं, दिघंचीला गेले काय केले म्हणून सांगायचं, उंबरगावला गेले काय केले म्हणून सांगायचं, असं प्रत्येक गावामध्ये अवस्था आहे. अगदी माझ्या तुम्ही ह्या मतदारसंघातल्या कुठल्याही गावात जावा, कुठल्याही वाडीवरती जावा, कुठल्याही वस्तीवरती जावा, अनिल भाऊंच्या माध्यमातून काम करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलाय. मी फारसा वेळ घेणार नाही साहेब. सगळ्यांना असं वाटतं की मी नौखा उभा राहिलोय माझ्या विरोधकांना. मी यापूर्वी साहेब पंचायत समिती जिल्हा परिषदला काम केलंय, 10 वर्ष तुमच्यावर राहण्याचा प्रयत्न केलाय. अनिल भाऊंचं एकमेव कुटुंब असं आहे, तात्पुरतं राजकारण कधी करत नाही. 40 वर्ष झालं आमचं कुटुंब तुमच्यावर राहण्याचा प्रयत्न करतंय. तुमच्या प्रत्येक अडचणीला, तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, तुमच्या गावातल्या प्रत्येक कामाला अनिल भाऊ अनिल भाऊंची पार्टी त्या ठिकाणी उपस्थित असते. माझ्यावरती, माझ्या कर्तृत्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करताना साहेब तुमचं आभार एकाच गोष्टीचे मानायचे आहेत. ज्या वेळेला ही मंडळी सांगतात की वडिलांच्या वारशावरती उभा राहिलाय, वडिलांचं नाव घेऊन उभा राहतोय, तर आता काय चुकीचं नाही साहेब. मी माझ्या वडिलांचं नाव नाही घेणार तर कुणाच्या त्यांच्या वडिलांचं नाव घेऊ? काय त्यांच्या वडिलांचं कर्तृत्व आहे? तुम्हाला सुद्धा 10 वर्ष या लोकांनी संधी दिली होती. आज मी माझ्याच वडिलांचं कर्तृत्व सांगणार, मी माझ्याच वडिलांचा वारसा सांगणार. फक्त तुम्हाला माझा शब्द आहे, सुहास बाबर अनिल भाऊंचा विचाराचा फक्त वारसा सांगणार नाही, तर सुहास बाबर अनिल भाऊंच्या कर्तृत्वाचा वारसा सांगणार. ती धमक माझ्यामध्ये आहे आणि ती धमक निर्माण करण्याची क्षमता आदरणीय शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी निर्माण केली. तुम्हाला एवढंच सांगतो साहेब, 8 महिन्यामध्ये भाऊ गेले. 8 महिन्यात भाऊ गेल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये टेंभू योजनेचा 6वा टप्पा मी पूर्ण केलाय. साहेब तुमच्या आशीर्वादानं ह्या मतदारसंघामध्ये साहेब तुम्हाला बोलायला मुद्दा मिळेल. भाऊ गेल्यापासून कोण सुहास बाबर आमदार नाही काय नाही, मी जिल्हा परिषदचा माजी उपाध्यक्ष आहे, पण त्याची तमा न बाळगता खऱ्या अर्थानं तुम्हाला अनाथाचं नाथ का म्हणतात साहेब? आज आई नाहीत, वडील नाहीत, दोन्ही धक्के पाठीवरती ठेवून आज या सर्वसामान्य माणसांसाठी उभा राहण्याचा प्रयत्न करतोय आणि खऱ्या अर्थानं अनाथांचा एकनाथ म्हणून तुम्ही ती जबाबदारी पार पाडली. अनिल भाऊंच्या पश्चात या 8 महिन्यामध्ये साहेब 1350 कोटी रुपये साहेब, आज खायची गोष्ट नाही, आमदार नसताना ह्या 8 महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये 1350 कोटीचा निधी आज शिंदे साहेबांनी देण्याचा प्रयत्न केलाय. एवढी मोठी शक्ती माझ्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला सर्वांना विनंती एवढीच आहे, बोलण्यासारखं खूप आहे. मगासपासून साहेब खूप जणांची भाषणं झाली, मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही, कारण अनेक जणांनी भाषणामध्ये अनेक मतं व्यक्त केली. मी माझी मतं फारशी व्यक्त करणार नाहीत, कारण साहेब युट्यूबवरती सगळी माझी भाषणं आहेत, सगळी लोक त्या ठिकाणी बघतात. फक्त तुम्हाला विनंती साहेब एवढीच आहे, तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, राजकारणातले आता अभ्यास भरपूर केलाय आपण, आता परीक्षेचा दिवस जवळ आलाय, 4 दिवसानंतर मतदान आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, आमचं अख्खं कुटुंब गेले 40 वर्ष समोर बसलेली व्यासपीठाची सगळी मंडळी, साहेब तुम्ही जर व्यासपीठ बघितलं तर तुम्हाला थोडंसं म्हणजे काल सामंत साहेब सुद्धा म्हटले होते, विट्याचा पॅटर्न, खानापूरचा पॅटर्न, आटपाडीचा पॅटर्न मला सांग कसा आहे म्हणजे कानात बसल्यानंतर. तुम्ही जर साहेब पत्र बघितले असतील तर आज तुमच्या उमेदवाराला भाजप बरोबर आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे अजितदादांची, शिवसेना आपलीच पक्ष आहे साहेब, शिवसेना उबाठा गटाचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे आणि काँग्रेसची सुद्धा काही मंडळी आपल्या पाठीमागे आहेत. त्याला कारण आहे, त्याला कारण असं आहे, त्या सगळ्या लोकांनी साहेब, त्या लोकांनी तुमचं काम बघितलंय, ह्या 8 महिन्यामध्ये, ह्या 5 वर्षामध्ये तुम्ही दिलेलं काम बघितलंय आणि ह्या उमेदवाराचा चेहरा बघितलाय, चांगला उमेदवार या नात्याने ती सगळी मंडळी माझ्या पाठीमागे उभं राहण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. तुम्हाला एवढीच विनंती करतो, मी आता साहेबांच्या बाबतीत बोलण्यापेक्षा तुम्हाला कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. संपवलं साहेब, झालंच. मी तुम्हाला जाता एवढंच सांगतो, 3 दिवस अवधी आहे फक्त. राजकारणामध्ये एवढं गृहीत धरून चालत नसतं. तुम्हाला माझी विनंती आहे, कुणाला कमी लेखू नका, विरोधक तेवढाच तुल्यबळ आहे. हे गृहीत धरून ह्या अनिल भाऊंच्या कुटुंबासाठी आज आम्ही सगळं पचून तुमच्या पुढे उभा आहे. अनिल भाऊंच्या कुटुंबासाठी तुम्हाला सर्वांना 3 दिवस डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल. तुम्हाला माझी विनंती आहे, आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे, 2 नंबरला आपलं बटन आहे, हे घराघरात पोचवून मतदान करून घेण्यापर्यंत तुमची जबाबदारी आहे. तुम्ही ती जबाबदारी पार पाडा. त्याच्यानंतर हा सुहास बाबर आयुष्यभर तुमच्यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत तळमळीनं आणि आयुष्यभर समर्पित भावनेनं काम करण्याची जबाबदारी तुमच्या पुढे या ठिकाणी व्यक्त करतो. साहेब, जाता जाता एवढीच विनंती आहे की माझा भाऊ इथं आहे, अध्यक्ष माझ्या मोठ्या भावाप्रमाणे आहेत, त्यांनी साहेब 30 वर्ष भाऊंच्यावर काम केले, आज सगळं सोडून ते माझ्या पाठीमागे ताकदीने उभा आहेत. आपल्याला भविष्यामध्ये त्यांना बरोबर ताकदीने घ्यावं लागेल, त्यांचा सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी विचार करावा लागेल. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार कराल आणि तुमच्या सर्वांना माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद माझ्या पाठीमागे उभा करावी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.